दैनिक युवाधेय कार्यालयात प्राध्यापक गोरक्ष भवर यांच्या हस्ते श्री गणेश आरती नमस्कार आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल युवाध्येय ध्येय उद्योग समूहाच्या अंतर्गत दैनिक वृत्तपत्राच्या संगमनेर संगम चतुर्थी निमित्त श्री गणेश प्रतिष्ठापना करण्यात आली त्याचप्रमाणे दररोज समाजातील विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित व नामांकित व्यक्तींच्या हस्ते दैनंदिन आरती करण्यात येत आहे या दहा दिवसीय राज्यमहोत्सवात श्री गणेश उत्सवात विविध क्षेत्रातील मान्यवर व प्रतिष्ठित व्यक्तींच्या हस्ते दररोज आरती करण्यात येत आहे अशी माहिती ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व दैनिक युवादी वृत्तपत्राचे संपादक लहानू सदगीर यांनी दिली पाचव्या दिवशी एकतीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सह्याद्री कॉलेजचे प्राध्यापक गोरक्ष भवर सर यांच्या हस्ते दैनिक युवादिय कार्यालयात श्री गणेश आरती करण्यात आली